तर नमस्कार मित्रांनो, आज मम्मी नाही व्हिडिओ बनवणार, कारण तर तुम्ही बघू शकता ही सलाईन लावली आहे तिला. इथं हॉस्पिटलमध्ये आहे आम्ही. तर ही काल रात्री जरा तिला अशक्तपणा आला ना, अचानकच सकाळी BP low झाला आणि नंतर ना मग पहाटं लई सकाळ कसं तरी व्हायला लागलं म्हणून दवाखान्यात आणलं. आता हे दुसरी वाटली आहे बघा सलाईनची. आता झोपली ती, उठणार नाही. उठवू का मी? मम्मी, मम्मी, बरं वाटतंय का आता? हां.
वाटतंय जरा.
बरं, प्रेक्षकांना सांग काय होत होतं तुला?
काय नाही, जुलाब लागले होते, गॅस्ट्रो झाला. एकाएकीच लय बेकार झालं सगळं.
होय. बर बर.
आणि
आता आता बघा मित्रांनो, मी तुमची भाची सगळ्यांची राजनंदिनी. आज मम्मीला व्हिडिओ नाही काढा येणार म्हणून मीच म्हणलं ब्लॉग तरी करावा आपला. मम्मीला बरं वाटत नाही, सलाईन लावली. तर घरी गेल्यावर मग मम्मी स्वतः ब्लॉग करेल. काय?
अगं, सगळ्यांना सांग काळजी घ्या, गॅस्ट्रोची साथ चालू आहे.
बोल ना. हां, आणि मोस्ट इम्पॉर्टंट तुम्हाला सांगायचं म्हटलं तर काही पण कोणता पण पदार्थ खाताना विचार करून खावा, कारण तर काल मम्मीनं शाबू खाल्ला आणि शेपूची भाजी, त्याच्यामुळे तिला आज असं झाले. रात्री 1 वाजल्यापासून तिच्या असं काय अशक्तपणा आलाय तिला आणि हिचा असं चालू आहे जुलाब.
जुलाब.
काल 1 वाजल्यापासून जुलाब करते ती, सकाळ 10-15 वेळा तिचं तर जुलाब झालेला आहे, तर गॅस्ट्रो झाला आहे. तर खाताना जरा विचार करून कोणती पण गोष्ट खावा आणि शक्यतो बाहेरचं खाणं टाळाच आणि अनहेल्दी तर बिलकुल खाऊ नका. ही तर प्रत्येकजणच सांगत असते आपल्याला, पण आता तुम्ही उदाहरण बघू शकता की तुमची सगळ्यांची लाडकी माधवीताई कॉमेडी सुनबाई आज कशी आहे तुम्ही बघू शकता. झोपली ती, तिला बोलायसुद्धा नाही, अवसानसुद्धा नाही, सलाईन लावली आहे तिला इथं आता. तर तुम्ही माझी सगळ्यांना एकच विनंती आहे की आपण काय खातोय ना त्याच्यावर प्लीज लक्ष द्या आणि गॅस्ट्रोची साथ सुरू आहे तर त्याला तुम्ही सगळ्यांनी ना खाण्यापिण्यावर स्वतःचे कंट्रोल करा. काय बोल?
आज अशी अवस्था झाली ना, माझ्या स्वतःच्या हाताने झाली.
हो, आणि तिने स्वतः खाल्लं होतं ती, तिला कोणी खा बोललं नव्हतं. शिळी चपाती खाल्ली त्याच्यात तिने, म्हणून तीच ना काय आपण कोणती पण गोष्ट करतो.
सकाळी चवळी.
मनीषा.
बघा मित्रांनो, आता मी आली घरी.
ए, हिथं उचलू खर्चला उचलते.
तर औषधं दिल्या ते.
नको नको बाया.
आता वरण भात खाल्लाय मी. आता घेते मी औषध आणि करते थोडा आराम.
हो, कसलं पडलं दुखणं समजी माणसं दवाखान्यावर घ्यायची बाया.
दादी, अगं तू एवढी ताकद नसताना पण कशी ग पळाली माझ्या माग.
मग काय ते बाया, कशाला बाया, ते नवरा हाजत नव्हता की लेकरा बाळात दवाखाना लागला, ते झोपत होता कुशाल जाणार बसा.
हो. हो, नव्हता अगं हालत.
हो.
आणि तुला बरं वाटलं का मम्मी? ओय, तुला बरं
आरती काय, आरती काढते ना व्हिडिओ. आता आई बसली ती.
खाना सगळं दादा.
कशी करायला लागली? हा.
अगो बाया.
अगं आय, अंगात अवसान गेल्यावानीच झालं होतं.
तसंच होतंय बाय, संडास सुटायचं नाही, गॅसवर काय गॅस खायचं नाही, पचायचं खायचं.
हा, लादून बसना, हवा दाब देत जा आली ते.
मग कसं होतंय माझं काम? खाट्यावर गंडा पाहिजे.
मग काय तर आमचं तसंच आहे.
मम्मी बघ, हॉटेलला गिऱ्हाईक बघून त्याच्यावरचीच कुठे.
काय बाया?
हे गप्पा कोण हे असं फिरवलं, वाळवलं, रंग दिला.
हिरवा रंग.
हा, ही भगुरी घेतला ना राजा दारवारा.
हा हा हा. चला मग तुमच्या माधवीदाला बघा, आज अचानक जीव गेल्यासारखा लय मोठा धोका झाला.
हाताने काय वाटेल उलटा मी असा गाडी.
चला मग आता औषध घेते आणि आराम करते. बघत राहा व्हिडिओ आणि सपोर्ट करा. चांगलं वाटलं तुमच्या मनाला तर सपोर्ट नक्कीच करा, कारण श्रीमंत लोक सगळे पुढं आले, ते गरीब गरीबच राहायला लागले.
सोफा घेतला तर लय भारी आहे.
आता तुमच्या हातात आहे गरीबाला कसं पुढं आणायचं ते.
नको नको, आता गाडी घे बाबा. समधी पोरं हुशार आहे.
चला, बाय बाय.